शिक्षक भरतीसाठी महत्त्वपूर्ण असलेली अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट परीक्षा 24 मे पासून सुरू होत आहे. ही परीक्षा 5 जूनला संपणार आहे. मात्र या परीक्षेच्या कालावधीत इतरही परीक्षा आहेत. त्यात महाराष्ट्र लोकसेवा आयोग गट क ची परीक्षा 1 जून रोजी होणार आहे. तर याच दरम्यान महाराष्ट्रातील विविध विद्यापीठातील पदवी परीक्षा व यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या परीक्षा देखील होणार आहेत. त्यामुळे टेट परीक्षेत मोठा गोंधळ उडणार आहे. अनेक विद्यार्थ्यांना इतर परीक्षेमुळे टेट परीक्षेला मुकावे लागणार आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन टेट परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करावेत, अशी मागणी युवा विद्यार्थी असोसिएशन संघटनेच्या वतीने करण्यात आली. या संदर्भात विद्यार्थ्यांशी संवाद साधले नांदेडवरून आमचे प्रतिनिधी पवन जगदंबार यांनी.
शिक्षक भरतीसाठी महत्त्वपूर्ण समजली जाणारी टेट परीक्षा 24 मे पासून सुरू होणार आहे. मात्र या परीक्षेच्या कालावधीमध्ये इतर काही परीक्षा आहेत, त्यामुळे जे आहे ते या परीक्षेमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ उडणार आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. त्यामुळे युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने निवेदन देऊन टेट परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करावे अशी मागणी करण्यात येत आहे. आणि याच विषयावर आपल्याला बोलण्यासाठी आपल्यासोबत आहेत Tushar Deshmukh. काय सांगाल, टेट परीक्षा होणार आहे आणि या परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करावे अशी मागणी आपण केली आहे. कोणकोणत्या परीक्षा होणार आहेत आणि कधीपासून या परीक्षेची सुरुवात होणार आहे?
सर, तर खरं तर ही परीक्षा दरवर्षीप्रमाणे आयोजन व्हायला अपेक्षित होती, परंतु 2017 आणि त्यानंतर 2022 व आत्ता 2025मध्ये म्हणजे असा कमालीचा फरक असेल ठेवून त्या परीक्षेचं आयोजन करण्यात येते. आणि ह्याच दरम्यान विद्यार्थ्यांना अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या अर्ज स्वीकृती दिनांकापासून किमान 45 दिवस अभ्यासासाठी देणे महत्त्वपूर्ण असताना केवळ 10 दिवसांचा अवधी उरतोय. अशातच विद्यार्थ्यांकडे अभ्यास करण्यासाठी पुरेसा वेळ नाही. दुसरीकडे शिक्षक भरती आणि MPSC ह्या एका नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणजे बहुतांश दोन्ही परीक्षेला सामोरे जाणारे उमेदवार एकच आहेत. याच दरम्यान 24 ते 1 जवळपास 5 जून या दरम्यान अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी होणार आहे. परंतु 28, 29, 27, 28, 29 या 3 दिवसामध्ये राज्यसेवेचं आयोजन होत आहे. दुसरी बाब, यासोबतच 1 जून रोजी MPSC कडून घेण्यात येणारी गट क या पदासाठी ही परीक्षा होणार आहे. त्यासोबतच महाराष्ट्रातील अकृषक विद्यापीठातील पदवी परीक्षांचे अकॅडमिक शेड्यूल ह्याच दरम्यान येत आहे. त्यामुळे अनेक परीक्षांचा गोंधळ या अभियोग्यता चाचणीच्या दरम्यान आलाय. तर आम्ही वारंवार राज्याच्या राज्य परीक्षा परिषदेकडे तत्काळ आयुक्त व सोबतच राज्याचे शिक्षण आयुक्त व सोबतच राज्याचे शिक्षण मंत्री या तिघांनाही निवेदनाद्वारे सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांच्या वतीने विनंती करण्यात आली आहे की संबंधित परीक्षेच्या वेळापत्रकात बदल करून विद्यार्थ्यांचे हित लक्षात घेऊन सर्व विद्यार्थ्यांना या परीक्षेत बसण्याची संधी मिळावी व या परीक्षेपासून कुणीही वंचित राहू नये ही मागणी केली आहे. अद्यापर्यंतही त्यांनी या आमच्या मागणीस दुजोरा दिला नाही.
जर मागणी पूर्ण नाही झाली तर विद्यार्थी असोसिएशनची काय भूमिका राहील?
तर ह्या परीक्षेसाठी जवळपास महाराष्ट्रातून एक मागील परीक्षेचा अंदाज घेता या 4 लाखाच्या पुढे जाण्याची परीक्षार्थींची संख्या आहे. तर ही संख्या लक्षात घेऊन जर या परीक्षेपासून विद्यार्थी वंचित राहिले तर यानंतर येणाऱ्या काळात याच लाखो विद्यार्थ्यांना घेऊन आक्रमक पावित्रा राज्य सरकारच्या विरोधी आणि राज्य परीक्षेच्या विरोधी महाराष्ट्र राज्य युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने घेण्यात येईल.
एकंदरीत आपण पाहू शकता, टेट परीक्षेच्या कालावधीमध्ये जे आहेत MPSCच्या परीक्षा आहेत आणि त्याचबरोबर आपल्या अनेक विद्यापीठाच्या देखील परीक्षा आहेत आणि त्यामुळे विद्यार्थ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि विद्यार्थ्यांचं हित लक्षात घेता टेट परीक्षेच्या वेळापत्रकामध्ये बदल करावं, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये सर्व विद्यार्थ्यांना घेऊन राज्य सरकार विरोधामध्ये मोठं आंदोलन छेडलं जाईल, असा इशारा जे आहे युवा विद्यार्थी असोसिएशनच्या वतीने Tushar Deshmukh यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन हर्षवर्धन कांबळेसोबत मी पवन जगडमोर, देशोन्नती, नांदेड.